हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सर्वजण? मी रेश्मा आणि तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर मी घरीच असे छान बनवले होते खव्याचे गुलाबजाम. त्यासाठी इथे मी अमूलचा खवा घेतला होता. हा दोनशे ग्राम खवा आहे. त्यातला हार्डली थोडासा मी शिल्लक ठेवला होता आणि बाकीचा मी वापरला होता. नंतर हा खवा आहे ना, त्याला छान असा क्रश करून घेतला बारीक. खव्याचं टेम्परेचर ना तो रूम टेम्परेचरच ठेवायचा, फ्रीजमध्ये ठेवून लगेच वापरू नका, नाही तर थोडासा वातड होतो. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये चार चम्मच टाकले इथे मैद्याचं पीठ. तुम्ही तुम गव्हाचं पीठही वापरू शकता. त्याच्यानंतर मग सगळं असं छान मिक्स करून घ्यायचं, दोन्ही असं एकजीव करून घ्यायचं. हाताने मस्त मसलून घ्यायचं. इथे बघू शकता छान बाइंड होत आहे. आणि याच्यामध्ये मी थोडंसं जास्त बाइंडिंग प्रॉपर होण्यासाठी ना एक चम्मच दूध टाकलं होतं, त्याच्यामुळे प्रॉपर असा तो डो बनला. तुमचा खवा जर प्रॉपर रूम टेम्परेचरला असेल बाहेर तर त्याचा छान असं बाइंडिंग बनू शकतं. इथे मी थोडंसं दूध वापरलं आणि त्याच्यानंतर त्याचा मी असा डो बनवला आहे. त्याच्यानंतर त्याचे मी गोळ्या बनवून बघितल्या की कुठे ब्रेक होत आहेत का, तर इथे बघू शकता तुम्ही कुठेच अजिबात एकही गोळी ब्रेक झालेली नाही आहे. छान अशा सगळ्या गुलाबजामच्या गोळ्या बनलेल्या मस्त बनल्या होत्या, म्हणजे अजिबात ब्रेक होत नव्हत्या, म्हणजे पीठ आणि कन्सिस्टन्सी एकदम प्रॉपर होती. तर आता मी अशा प्रकारे सगळे जे आहेत ना ते गुलाबजाम वळून घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकाराचे बनवू शकता, गोल, चपटे, उभे, हार्ट शेप, हवे ते आकार देऊ शकता. तर इथे माझे सगळे गुलाबजाम आहेत ना ते छान असे वळून झालेत. मी गॅसवरती तेल तापायला ठेवलं होतं आणि तेलाचं टेम्परेचर आहे ना ते हाय ठेवायचं. जेव्हा स्टार्टला आपण गुलाबजाम सोडत असतो तेव्हा तेलाचं टेम्परेचर हे हायच पाहिजे, कारण कोणताही पदार्थ जेव्हा आपण तेलात सोडतो तेव्हा त्याचं टेम्परेचर एकदम डाऊन होतं आणि तो पदार्थ फुटण्याची जास्त शक्यता असते. मग चीज बॉल असतील, गुलाबजाम असतील, वडापाव असेल, नेहमी टेम्परेचर हाय ठेवायचं. गुलाबजाम सोडून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर त्याची फ्लेम आहे ती लो करायची आणि मग मंद गॅसवरती मस्त असे भाजू द्यायचे, कारण ते आतमध्येपर्यंत छान असे भाजावे लागतात. त्याच्यामुळे पहिल्यांदा हाय टेम्परेचर आणि then low to medium टेम्परेचरवरती छान असे मंद गॅसवरती भाजू द्यायचे. यांना भाजायला थोडा वेळ लागतो, कारण आतमध्येपर्यंत चांगले ते भाजावे लागतात. आणि भाजताना विशेष काळजी घ्यायची की आपल्याला कुठे काही होणार नाही, कारण हे तेलाचं काम आहे, त्यामुळे असं होऊ शकतं चुकून थोडासा कुठे काही तेलाचा छिडका उडाला, भाजलं, तर तेवढी काळजी घ्यायची. इथे मी पाक बनवला आहे, तर इथे मी एक वाटी साखर आणि सव्वा वाटी पाणी घेतलं होतं. थोडंसं त्याच्यामध्ये केशर पण टाकलं आहे. पण जेव्हा मी हा पाक पाकामध्ये गुलाबजाम ॲड केले तेव्हा मला असं वाटलं की पाक कमी आहे, मग मी अजून अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी साखरचा परत पाक बनवला आणि तो वरून टाकला. गुलाबजाम पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवून दिले. ते मुरल्यानंतर खूप छान झाले होते. जास्त वेळ मुरण्यासाठी भेटला नाही खरं त्यांना. माझी मुलगी स्कूलमधून आल्यानंतर माझ्या दोन्ही मुलींनी किचनमध्ये जाऊन त्याचा तावा घेतला होता आणि जेव्हा मी किचनमध्ये गेले तेव्हा एवढ्या सगळ्या गुलाबजाममधले थोडेसेच गुलाबजाम उरले होते. इथे मी तुम्हाला दाखवते त्याची कन्सिस्टन्सी खूप छान झाली आहे. तर मी टेस्ट करून बघितलं तर सिरियसली खूप टेस्टी झाले होते, म्हणूनच माझ्या बोक्यांनी फस्त केले होते ते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. खूप खूप मनापासून धन्यवाद. बाय.